म्हणणं आहे की हा लवकर लवकर रोड हवा जर नाही झाला तर या पुढील काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करून आणि निवडणुकीवरती बहिष्कार टाकू म्हणजे प्रतिनिधी आमच्याकडे येणार मत मतदान मागणार आणि आम्हाला फक्त आश्वासनच देणार नजिक चिंचोली ते भेंडा रोडची दुरावस्था शाळकरी मुलांसह नागरिक उतरले रस्त्यावर लवकरात लवकर रोड आंबरीकरण करून देण्याची केली मागणी नेवासा तालुक्यातील नजीक चिंचोली हे छोटेसे गाव असून त्या छोट्याशा गाव हे अद्यापही रोडच्या कामापासून वंचित आहे नजीक चिंचोली ते भेंडा या गावी ये जा करण्यासाठी मोठी कसरत या जनतेला करावी लागत आहे यामध्ये शाळकरी मुलं असतील दुग्ध व्यवसायक असतील तसेच सध्या सुरू असलेला ऊसतुडी हंगामा असेल त्या ट्रक बैलगाडी आदी वाहतूक करणाऱ्या वाहनांना मोठी कसरत करावी लागत आहे तसेच पावसाळ्यांच्या दिवसामध्ये मुलांना शाळेपासून वंचित राहण्याचीही वेळ येते तसेच सर्व शेतकऱ्यांना पावसाळ्याच्या दिवसामध्ये ये जा करण्यासाठीही मोठा त्रास सहन करावा लागतो त्याच पार्श्वभूमीवरती अनेक वेळा आजी माजी लोकप्रतिनिधींनाही त्यांनी निवेदन दिले पाठपुरावा केला रोडची दुरुस्तीची मागणी केली पण अद्यापही कोणत्याही त्या रस्त्याकडे लक्ष दिल्यामुळे आज नजीक चिंचोलीकर नागरिकांनी तसेच शाळकरी मुलांनाही रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेऊन तीव्र आंदोलन केले व आजी माझी आमदारावर नाराजी व्यक्त केली यापूर्वी तर एका नागरिकांनी वर्तमानपत्रामध्ये जाहीरही केले होते की नजीक चिंचोली भेंडा रोड लोकप्रतिनिधी आपल्या कुटुंबासह करावी व जाहीर केले होते निकम नेवास खड्ड्याने अक्षरशः एक डिलिव्हरी पेशंट जर म्हटलं तर इतका त्रास होतो या रस्त्याने इतका त्रास ही। किती वर्षापासून प्रलंबित रोड आहे हा आणि काय व्यवसाय आपला मी व्हेटनरी डॉक्टरचं काम करतो हा रस्त्याने रात्री दररोज माझी यावा लाग कर करावं लागते तर इतका त्रास होतो आणि हा कमीत कमी चार ते पाच वर्षापासून हा रस्ता इतका खराब आहे याच्याकडे कोणी लक्षात घेत नाही लक्षात काय कुठं शाळेत जात आपण आणि काय अडचणी आहे या रोडमुळे आपल्याला शाळेत जाण्या येण्यासाठी काय जातो शाळा दोन अडीच किलोमीटर रोडला खराब झालेला आहे गाडी आहे जायला अडचणी येते पडत त्याची काही सर उशीरा शाळेत सर लोक मारित शाहात बसून देत नाही अर्धा तास दीड तास जायला आणि पूर्ण पाणी राहतात चार गाडी जात येत नाही काही नाही शाळेत येत नाही पर्याय मार्ग नाही दुसरा आम्हाला शाळेसाठी नीट करून द्यावी सरकारला विनंती मला शाळेतून ती शाळा जायला उशीर होतो या रस्त्यामुळं आणि पावसाळ्यात पर्याय रस्ता नसल्यामुळं उशीर झाल्यावर इथं गाड्या गुंतवतं त्यात पाणी राहत रस्त्याला सगळा रस्ता तो म्हणजे रस्ता सगळा हे झालेला आहे आणि पंधरा वीस मिनटाचा रस्ता आहे पण जायलाच अर्धा पाऊन तास लागतो त्याच्यामुळं काही वेळेस जास्त पाऊस झाला तर गाडी जात नाही आणि त्याच्यामुळं मग शिक्षकांनी शाळेत घेत नाही आणि इथं म्हणजे ह्या रस्त्याला सगळं चिंचोली ते भेंडा रस्ता एवढंच आमच्यासाठी एक रस्ता आहे या याच्याशिवाय आमच्याकडं पर्यायी रस्ता नाही तर सरकारला एवढीच कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ह्या रस्त्याच काम पाहावं भेंडा चिंचोली रोड फक्त पाच मिनटाचा रस्ता आहे हा प पण ह्या रस्त्याला चिंचोलीपासून भेंड्याला जाण्यासाठी अर्धा तास लागतो अर्धा ते एक तास लागतो ह्या रस्त्यावरती साधारणपणे पाच वर्षापूर्वी काम झालेलं आहे त्याच्यानंतर काम झालेलं नाही आहे ह्या रस्तेच कुठलंही ते पण पूर्ण कच्चं काम झालेलं आहे आणि ह्या रस्त्यावरती खूप मोठे खड्डे पडलेले त्यामुळं गाड्या उसाचे ट्रॅक्टर हे कठीण झालेलं आहे नेणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे शाळेतली मुलं टायमिंगला कधी शाळेत पोहोचत नाही पावसाळ्यात रस्त्याला पूर्णपणे खड्डे भरलेले असतील त्याच्यामुळं मुलांना मुला पण जाता येत नाही खड्ड्या पाण्यामुळं आणि यात हा जे रोड आहे हा फक्त एक गाडी बसेल एवढाच रोड आहे याला साईट पट्टी नाही काहीच नाही एक एक एकेकूण वाडा नाले त्याच्यामुळं पूर्णपणे पाणी भरलेलं असतं पावसाळ्यात पावसाळ्यात हा रस्ता थोडं जरी पाणी आलं तरी ते पूर्ण रस्ते रुण्यात जातं त्याच्यामुळं हा पावसाळ्यात पूर्ण हा बंधार असतो त्याच्यामुळं नागरिकांचे शाळेतले मुलांचे म्हाताऱ्या माणसांचे दवाखान्यातले पेशंट हे नेणं कठीण होतं या असते जाणं येणं त्याच्यामुळं मुला शाळेतल्या मुलांची शाळा पण बुडती एवढंच नाही तर समजा दूधधंदा बाकीचे शेतीचे शेतीमालाचे हे गहू झालं हरभरा झालं ऊज झालं सगळं आणि दळणवळण सगळं चिंचुलीचं रोडनी भेंडा चिंचोली रोडनी झोप नमस्कार मी नजीक चिंचोलीचा नागरिक असून या नजीक चिंचोली भेंडा रोड हा आमच्या पिढीमध्ये तरी एक वेळेस हा रोड झालेला आहे ते पण टप्प्या टप्प्यात रोड झालेला आहे आता हा रोडची इतकी बिकट परिस्थिती आहे की पावसाळ्यामध्ये आम्हाला अक्षरशः या रोडवरती पूर्ण पाणी भरलेलं असतं कमीत कमी तीन ते चार ठिकाणी पाणी असतं म्हणजे ते बी अर्धा अर्धा किलोमीटर अशा अंतरावरती पाणी असतं मग आम्हाला चिंचोलीतून भेंड्याला जाण्यासाठी खूप कसरत करावं लागते आणि आमचा पूर्ण उद उदरनिर्वाह उदर जो आहे नजी चिंचोली गावकऱ्यांचा ग्रामस्थांचा हा भेंड्याशी निगड येते त्यामुळे आम्हाला पर्याय कोणताही नसल्यामुळे आम्हाला भेंड्याला जावंच लागतं जर आम्ही भेंड्याला गेलो नाही तर आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे त्याचनंतर आमच्या शाळेच्या मुलांचा प्रश्न आहे आमच्या इथे फक्त आठवीपर्यंत शाळा आहे त्याच्यानंतर नववी ते बारावीपर्यंत किंवा पुढील शिक्षणासाठी ग्रॅज्युएशनसाठी भेंड्याला जावं लागतं मुलांना मग मुलांना जर पाणी पावसाळं जर पाणी असलं रोडवर जाण्यात उशीर होतो किंवा मग त्यांना शाळा बुडावं लागती दिवसभर पाणी ओसरलं नाही तर ते एक पर्याय त्यांचं काही रस्ता दुसरीकडे नसल्यामुळे हा रस्त्याचं लोकप्रतिनिधी या सरकारने लवकरात लवकर रोडचं मार्ग लावा आणि त्याच्यानंतर आमचे जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांना क कोणताही माल न्याय ना कुकानाला न्यायचा असेल किंवा न्यावाशाला न्यायचा असेल किंवा भेंड्याला न्यायचा असेल तर हाच एक रोड आहे का त्याच्यावरून जाता येतं आणि दुसऱ्या कोणत्याही व वा साधन वादन जिथून जात नाहीत एस टी नाही काय नाही शाळेच्या मुलांना ना। प्रश्न आहे आणि दुध शेतकऱ्यांच्या दुधाचा प्रश्न आहे जे दूध घालते ते डेअरी भेंड्याला आहे तर मग त्यासाठी भेंड्यालाच जावं लागतं दुसरीकडं जा जाण्याचं काही डेअरी नाही त्याच्यामुळं लवकरात लवकर असं आमचं सगळ्या गावकऱ्यांचं मागणी आहे की या सरकारने लवकर रोड पूर्ण करावा आणि एका टप्प्यात करावा जसं मागील काळामध्ये टप्प्याने रोड झाला तसा न करता वन टाईम हा रोड पूर्ण करावा अशी विनंती आहे सरकारला जर हा रोड लवकरात लवकर नाही झाला आता त्याच दुसरी गोष्ट म्हणण्यात गेली तर कोणी गरोदर महिला असेल आरोग्य समजा व वडीलधारे माणसं असतील आजोबा असतील त्यांना बी दवाखान्यात जाण्यासाठी हाच रोड आहे हॉस्पिटल आम्हाला भेंड्याला आहे कुकाण्याला आहे मग इथूनच जावं लागतं जर कोणाची काही दुखद घटना झाडली ज्या रोडमुळं त्याचं जबाबदारी सगळं सरकार असेल म्हणून आमचं सगळं ग्रामस्थांचं म्हणणं आहे की हा लवकर लवकर रोड व्हावा जर नाही झाला तर या पुढील काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही गा ग्रामस्थ तीव्र आंदोलन करून आणि निवडणुकीवरती बहिष्कार टाकू म्हणजे कोणताही प्रतिनिधी आमच्याकडं येणार मत मतदान मागणार आणि आम्हाला फक्त आश्वासनच देणार मग असं न करता आमचे जे मूळ मूळ मूलभूत घटना आहे जे पाहिजे ना आम्हाला जे ते त्यांनी पूर्ण करावं अशी माझी सरकारला विनंती आहे